हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या हजरत चांदशहा वली बाबाचा संदल उरूस मोठ्या भक्तिभावाने संपन्न. संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावात हजरत चांदशहा वली बाबा अर्थातच मोठे बाबाचा संदल उरूस मोठ्या उत्साहात हिंदू मुस्लिम बांधवांनी साजरा केला आहे. डिग्रस गावचे ग्रामदैवत असलेल्या हजरत चांदशहा वली बाबा दर्गा हे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानलं जातं. देवस्थानचे सेवेकरी दादामिया पठाण, जमालभाई पठाण, बाबूलाल पठाण, इब्राहिम शेख, हबीब शेख, शब्बीर शेख, सलीम शेख, राजू शेख, दादाभाई शेख, सुलतान शेख, समीर पठाण, सलीम पठाण, ताहिर शेख, फिरोज शेख, हुसेन पठाण, पापाभाई पठाण, अरीफ शेख यांसह डिग्रस गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन हजरत चांदशहा वली बाबाचे या दर्ग्याचा जीर्णोद्धार केला आहे. भाविकांनी सढळ हाताने देणगी देत आकर्षक सुंदर असं दर्गा उभारण्यात आला आहे. दर्ग्याचे बांधकाम स्वतः जमालभाई पठाण यांनी केले आहे. अतिशय सुरेख कोरीवकाम, घुमट, बुरुज असलेला दर्गा हे डिग्रस गावच्या उंच टेकडीवर उभारण्यात आले आहे. यामुळे डिग्रस गावच्या धार्मिक वास्तू वैभवात आणखी भर पडली आहे. निसर्गरम्य उंच टेकडीवर असलेला दर्गा भाविकांना आकर्षित करत आहे. पंधरा एप्रिल रोजी हजरत चांदशहा वली बाबा अर्थातच मोठे बाबाच्या संदल उरूस हिंदू मुस्लिम बांधवांच्या भक्तिमय वातावरणात पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत चादर मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन बाबांना आरती, मलिदा नैवेद्य अर्पण केला. हजरत चांदशहा वली बाबाच्या समाधीचे हिंदू मुस्लिम बांधवांनी विधिवत पूजन करत चादर, गलफ, फुलांचे हार, सुगंधी द्रव्य अर्पण केले. यावेळी भाविकांना सुख, समाधान, आरोग्य, भरभराट, शांतता लाभावी. डिग्रस गावात हिंदू मुस्लिम अगदी गुण्यागोविंदाने नांदत आहेत. ही एकता, बंधुता, समानता अशीच टिकून राहावी अशी प्रार्थना बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन करण्यात आली. डिग्रस गावांसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी संदल मिरवणुकीत सहभागी होऊन दर्शनाचा लाभ घेतला आहे. भाविकांना महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. समीर शेख, अलीम पठाण, बबलू पठाण, शकीन पठाण, राजू पठाण, बब्बू पठाण, रज्जाक शेख, राजू शेख, कंकरभाई पठाण, नसीर पठाण, भूषण पठाण, असिफ पठाण, पप्पू सय्यद आदी भाविकांसह डिग्रस ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. देवस्थानचे सेवेकरी दादामिया पठाण यांनी कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या भाविकांचे आभार मानले आहेत. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.